राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील बी डौमलदार बाबासाहेब बा शेळके व बा प्रवीण बागुल यांनी कर्तव्यात कसूर केल्यामुळे त्यांचे तात्काळ निलंबन करण्यात यावे अन्यथा येत्या आठ दिवसात पोलीस महानिरीक्षक साहेब नाशिक यांच्या पोलीस महानिरीक्षक यांच्या दालनासमोर आमरण उपोषण करण्यात येणार असल्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीचे तालुका उपाध्यक्ष गणेश पवार यांनी दिलाय तहसीलदारांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलंय की जे काम पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी करावे असं काम रावरी फॅक्टरीतील स्थानिक महिलांनी व तरुणांनी करून दाखवून पोलीस कर्मचाऱ्यांचा नाकर्तेपणा व कर्तव्यात करत असलेला कसूर जनतेसमोर आला आहे राहुरी फॅक्टरी बिटातील पोलीस अंमलदार व्यवसाय भागाव शेळके व प्रवीण अशोक बागुले यांचे बिटात अवैध धंदेवाल्यांशी आर्थिक हिता संबंध असल्यामुळे त्यांच्या बी राजरोजपणे अवैध दारू विक्री मटका जुगार असे प्रकार घडत असतात परंतु कुंपणा शेत खात असल्यामुळे सदर बाबीबाबत बाबत दाद मागणार तरी कुणाला असा प्रश्न स्थानिक नागरिकांना पडत आहे त्यामुळे सदरपीठात अवैध धंद्यांचा मोठा कारभार घडत आहे मागील पंधरवाड्यात राहुरी पोलीस ठाण्यातील दोन कर्मचारी राहुरी फॅक्टरी ते छापा टाकण्यासाठी गेले असता पोलीस कर्मचारी व झिरो पोलीस आणि खोबरी यांनी अवैध दारू धंदेवाल्यांना संपर्क साधून पूर्वसूचना देऊन सावध केलं व अवैध धंद्यांबाबत निवेदन देणाऱ्या स्थानिक महिलांना तोंड घशी पाडलं महिलांच्या तक्रारीवरून पोलिसांनी छापा तर मारला परंतु सगळे काही प्लॅनिंग असल्यामुळे पोलिसांनी छापा मारण्याचं फक्त नाटक केलं या सर्व बाबतीत पोलीस सामील असल्यामुळे संतप्त महिलांनी स्वतःच अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर छापा टाकला व पोलिसांचा दाखवून दिला आहे दिवसात पोलीस महानिरीक्षक साहेब नाशिक परिक्षेत्र यांच्या दालनासमोर आमरण उपोषण किंवा योग्य ते आंदोलन करण्यात येईल असं निवेदनाद्वारे इशारा यावेळी वंचित बहुजन आघाडीचे तार तारुरी तालुका उपाध्यक्ष गणेश पवार यांनी दिलाय एसआरबी न्यूज साठी राजेंद्र उंडे राहुरी आम्ही दहा वर्ष झाले दारू विरायची बंद केली होती आंबेडकर पुतळा आंबेडकर पुतळ्याच्या समोर दारू विकत इतके लोक आजारी पडलेशे ते मेलेत इतक्या काहींना का उपचाराला पैसे नव्हते त्यांच्या जवळ तर त्याच्या पोट भुगून येलेत तर मग आता आमचं असं म्हणणं आहे का दारू बंद करावा शासनाने वर जाऊन वर वरपर आमचा गेला पाहिजे रेकॉर्ड कारण दहा वर्ष मी दारू बंद केलेले होते आणि मग आता हे पुढेच लोक आता येत पण इथं चालू का वाली होती नेत्यात काप्त्या नेल्यावर दारू बंद कशी काय होईल तिथून लगेच येणार आम्हाला काही तिथं सापडलं नाही पाहिजे लगेच फोन येतो आम्ही मागच्या वेळेस पण साहेबांना सांगितलं होतं का आम्ही बोलत असं तुमच्याकडे इथं निवेदन देतो आम्ही तर लगेच आमचा लगेच जात मग कशी काय दारू भेटणार आहे हा यांना दारू आण मग परत प्रोसिजर असा का आम्ही आलो तर आम्हाला दारू सापडली नाही मग तुम्ही जर आल्यावर आधुघर सगळं काही व्यवस्थित सांगा ता राऊरी फॅक्टरी येथे आयवेद दारू धंदे चालक्यांना ते राऊरी पोलीस पाठिंबा येतात किंवा आर्थिक हित संबंधी देऊन त्यांना साथ देतात असे शेळके व बागुल यांच्या विरोधात मी आपलाच तहसीलदार साहेब व पोलीस महानिरीक्षक साहेब यांना निवेदन दिलेलं आहे मागील काही दिवसापूर्वी फॅक्टरी गटातील महिलांनी पोलिसांना निवेदन दिले सदर आयवे धंदे चालकांवर कारवाई करण्यासाठी पण निवेदन दिल्यानंतर अगोदरच या पोलीस कर्मचाऱ्यांनी त्या दारू धांद्यावाल्यांना पूर्व सूचना दिली रेड मारायच्या अगोदर तर माझं म्हणणं पोलीस महानिरीक्षक साहेब यांच्याकडे असं आहे की यांची ना पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र नाशिक यांच्या मार्फत या दोन भ्रष्टाचारी पोलिसांची चौकशी करावी व या दोन भ्रष्टाचारी पोलिसांवर बडतर्फा किंवा निलंबनाची कारवाई करावी ही मागणी केलेली आहे व यांचे कॉल डिटेल्स जे दारू धांद्यावाले संघते बोलतात बोलून यांचे कॉल डिटेल्स घेऊन यांच्यावर कारवाई करावी ही निवेदनाद्वारे मागणीद्वारे आहे निवेदन पोलीस महानिरीक्षक साहेब यांना ईमेलद्वारे दिलेला आहे घारगे साहेब अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक यांना ईमेलद्वारे निवेदन दिलेलं आहे ठाणे अंमलदार साहेब यांना निवेदन समक्ष दिलेलं आहे जर आठ दिवसात या दोन भ्रष्टाचारी पोलिसांवर निलंबनाची किंवा बडतडफाची कारवाई झाली नाही तर पोलीस महासंचालक पोलीस महानिरीक्षक नाशिक पर परिक्षेत्र नाशिक यांच्या दालनासमोर पूर्व सूचना देऊन योग्य ते आंदोलन करण्यात येईल ही आणि श्रीरामपूर भाग श्रीरामपूर पूर्वी पोलीस अधिकारी यांनी दक्षता घ्यावी ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा